शामराव ढोले, राहणार अर्जुनवाडा, जिल्हा कागल आणि काय ग? तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर आणि पोस्ट करड्या.
मी मागितो मागितो साधू संताचा शेजाईर शेजाईर ग, साधू संताचा शेजाईर बाई ग, साधू संताचा शेजाईर बाई ग. साधू संताचा शेजाईर शेजाईर, नाद येतो या माझ्या कानी माझ्या कानी ग, हरिनामाचा गजैर बाई ग, हरिनामाचा गजैर बाई ग. कोई भुजग नाचे दिंडी नाचे दिंडी, दिंडी निघाली कुण्या गावा कुण्या गावा ग, दिंडी निघाली कुण्या गावा बाई ग, दिंडी निघाली कुण्या गावा बाई ग. ह्यात येतंय ते सगळं. दिंडी निघाली कोण्या गावा कोण्या गावा, आणि माझ्या ग बाळायाला बाळायाला ग, हिनवाल्याला मधी घेवा बाई ग, हिनवाल्याला मधी घेवा बाई ग. हिनवाल्याला मधी घेवा मधी घेवा, आणि माझ्या ग बाळायाला बाळायाला ग, दिष्ट होईल मधी घेवा बाई ग, दिष्ट होईल मधी घेवा बाई ग. कोई दाकट माझं घर माझं घर, टाळीन्याला झाली दाटी झाली दाटी ग, टाळीन्याला झाली दाटी बाई ग, टाळीन्याला झाली दाटी बाई ग. झाली दाटी झाली दाटी, आणि माझ्या रतान्या बाळा तान्या बाळा, मधी वाजी वसूर पेटी बाई ग, मधी वाजी वसूर पेटी बाई ग.
काय साधू संताची आली दिंडी, आली दिंडी, आया बायानु माग सरा, माग सरा ग, आया बायानु माग सरा बाई ग, आया बायानु माग सरा बाई ग, बायानु माग सरा, माग सरा, आधी विण्याला जागा करा, जागा करा ग, मग साधूच पायी धरा बाई ग, मग साधूच पायी धरा बाई ग. ग नाचे दिंडी, नाचे दिंडी, माझ्या दारा ग वैन गेली, वैन गेली ग, माझ्या दारा या वैन गेली बाई ग, माझ्या दारा या वैन गेली बाई ग, माझ्या दारा ग वैन गेली, वैन गेली, आणि माझ्या ग बाळायानी, बाळायानी ग, हाक मारून उभा केली बाई ग, हाक मारून उभा केली बाई ग, मारून उभा केली, उभा केली, आणि माझ्या ग बाळाईन, बाळाईन ग, ते नवीन्याची पूजा केली बाई ग, ते नवीन्याची पूजा केली बाई ग, याची पूजा केली, पूजा केली, माझी लाडकी तानी बाळ, तानी बाळ ग, आरती मानाची ववाळली बाई ग, आरती मानाची ववाळली बाई ग.